देवशयनी आषाढी एकादशी निमित्त लाखोंच्या संख्येने भाविक हे पंढरपूर नगरीत विठ्ठल रुक्माईच्या दर्शनासाठी दाखल होतात. तर ग्रामीण भागातील भाविकांना देखील ओढ लागते विठ्ठल दर्शनाची. या अनुषंगाने येवला तालुक्यातील पिंपळगाव येथील सुखदेव रसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 7 वर्षापासून या पायी दिंडी सोहळ्याचं प्रस्थान पिंपळगाव लेप येथून होतं. या निमित्ताने गावातील भाविकांनी बुधवार दिनांक 17 जुलै रोजी सकाळी 10 वाजता मोठ्या संख्येने उपस्थित राहून पायी दिंडी सोहळ्यात सहभाग घेऊन गावातून टाळ मृदुंगाच्या गजरात भजन सादर करत पायी दिंडी सोहळ्याचं प्रस्थान येवला तालुक्यातील प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या कोटमगाव विठ्ठलाचे या ठिकाणी केलंय. या प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विठ्ठलाच्या कोटमगावला अनेक जिल्ह्यातील शेकडो दिंड्या आषाढी एकादशीच्या पर्वकाळात विठ्ठल दर्शनासाठी कोटमगावला दाखल होतात. तर सायंकाळी 5 वाजेपर्यंत दर्शन करून परतीच्या वाटेवर असतात. या ठिकाणी दिवसभरात हजारो भाविक दर्शनासाठी रांगा लावतात. येवला तालुक्यातील प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या कोटमगाव विठ्ठलाचे या ठिकाणी हजारो वारकरी दर्शनासाठी गर्दी करतात. Star 24 Fast News Dipak Dhokale, Yeola.